सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. कशा आहात मित्रांनो? मजेत ना? असायलाच पाहिजे. बांधवांनो, मराठी भाषा वगैरे विजयाचा जल्लोष संपला असेल आणि तुमची डोकी जर शांत असतील, ठिकाणावरती असतील, तर मी जे काही बोलणार आहे, जे सांगणार आहे ते नीट ऐका आणि आपलं मत कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करायला विसरू नका. महत्त्वाची दोन वाक्य सांगणार आहेत, दोन गोष्टी सांगणार आहेत, वेगवेगळ्या आहेत, त्या तुम्ही नीट ऐका, लक्षात घ्या. कुठल्याही देशाला गुलाम करून मातीत घालायचं असेल तर तिथली शिक्षण व्यवस्था आधी ताब्यात घेऊन तिचा सर्वनाश करावा लागतो. कुठल्याही देश, समाज, समूहावर सत्ता गाजवायची असेल तर त्यांची विचारशक्ती पहिल्यांदा आपल्याला नष्ट करावी लागते. या दोन गोष्टींचा वेगवेगळे अर्थ आहेत, समजत असेल तर मग वेगवेगळ्या घटनांचे, सरकारच्या निर्णयांचे, धोरणांचे अर्थ आपल्याला लागत जातात. पहिल्या वाक्याचा अर्थ समजायचा असेल तर खालच्या गोष्टींवरती आपण काय परिणाम होत आहे हे या ठिकाणी समजून घ्या. नवीन शिक्षण धोरण, शाळात भाषेची सक्ती, शिक्षणात घुसवलेल्या भाकड कथा, तर्कदृष्ट आणि विज्ञानापासून फारकत घेतलेला अभ्यासक्रम, पुराण मिथक यांनाच ठासून इतिहास म्हणून माथी मारण्याचा ठास, आरक्षणाचा विचका, शिक्षणावर केलेली तटपुंजी तरतूद, पटसंख्या कमी झाली म्हणून संच मान्यता नसल्याने बंद होणाऱ्या शाळा, शिष्यवृत्तीबाबत अनावस्था आणि दिरंगाई, नव्या खाजगी विद्यापीठ कायद्याने नाकारलेल्या संधी. एकत्रितपणे बघितलं तर शिक्षण गरिबांच्या आवाक्याबाहेर गेलेलं आहे, आवाक्यात ते आता राहणार नाही. मित्रांनो, दुसऱ्या वाक्याचा अर्थ समजून घ्यायचा आहे, ते म्हणजे असं, नोटबंदी, जी एस टी, कंत्राटी शेतीसाठी आणलेले नवनवीन शेतीवरचे कायदे, जंगल तोडायला बदललेले नियम, कोरोना काळात वासनात बांधून ठेवलेले कमजोर झालेले कामगार कायदे, बँका लुटून ग्रामीण भागातल्या स्वयंरोजगार आणि लघु उद्योगाचा मोडलेला कणा, शेतमालाला कमी हमीभाव, आयात निर्यात धोरणातलं शेतकरी विरोधी निर्णयाला सत्य मानलं जातंय, खतांच्या, कीटकनाशक, बिया बियाण यांच्या वाढवलेल्या भरमसाठ किमती, पंधरा वीस फूट उंचवर बनवलेले शेकडो किलोमीटर अंतराचे महामार्ग, ज्यामुळे शेती, पाण्याचे प्रवाह, नैसर्गिक ओढे नाले सगळे आडनीड विभागले जाऊन शेतीच वाळवंट होऊन घातलेला आहे. पाच किलो रेशनची खिरापत, सातत्याने होणारे धार्मिक विद्वेष आणि वादाचे प्रसंग, या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणजे संपूर्ण देशाचा कणा असलेली शेती आधारित ग्रामीण अर्थव्यवस्था खड्ड्यात जाणे होय. या दोन्ही वाक्यांचा एकत्रित परिणाम काय होतो ते या ठिकाणी समजून घ्या.
दर्जेदार माफक दरात शिक्षणाच्या अभावाने व्यावसायिक कौशल्य नाही म्हणून रोजगाराच्या संधी नाहीत. त्यामुळे हाताला काम, पोटाला अन्न नसणार. बेजगोरांची झुंड रिकाम्या डोक्यात द्वेष भरला की मग सगळं उद्ध्वस्त करायला, नासून टाकायला भरकटत जात आहे. दोन हजार चौदा पासून दोन हजार पंचवीस आणि पुढे दोन हजार एकोणतीस पर्यंत एक पिढी पंधरा वर्षांची असते मित्रांनो. एकदा एक पिढी बर्बाद झाली की त्यानंतर येणाऱ्या मानसिक, वैचारिक, बौद्धिक कुपोषित पिढीला कसले आदर्श असणार आणि कसली जीवनमूल्य उरणार आहेत ते आपण समजून घेतलं पाहिजे. या मूलभूत प्रश्नांवर पुढच्या पिढीच्या भविष्यावर कोण काम करणार आणि कोण संघर्ष करणार ते आम्हाला या भारतातल्या सरकारने समजून सांगायला हवं. या गोष्टींचा तुम्ही कधी विचार करणार आहात का? का या गोष्टींचा तुम्हाला विसर पडलाय? ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करायला विसरू नका. तुम्हाला काय वाटतंय आपलं मत परखडपणे मांडा, एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो.